आज बैलपोळा वृषभांच्या पूजनाचा आणि त्याच्या असलेल्या कष्टातून आपल्याला जी भाकर मिळते त्याच्या कृतज्ञतेचा हा मोठा सण आहे. हा सण साऱ्या मराठवाड्यामध्ये मोठ्या उत्साहाने जसा साजरा होतो तसे नाथ संस्थानच्या औसेकर महाराज घराण्यामध्ये हा बैलपोळा एक विशेष पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण अनुष्ठानाच्या अंतर्गतच हा एक वेगळा आगळा उत्सव जो बैलपोळा म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी सबंध शेतामध्ये राबणारे सगळ्या बैलांची महाराज, सर्व महाराज पीठाधिपती आणि सर्वच महाराज कुटुंबीय, मग त्यात सद्गुरू गहिनीनाथ महाराज, गोरखनाथ महाराज, मच्छिंद्रनाथ महाराज, रवींद्रनाथ महाराज, श्रीरंग महाराज, हरिभक्त परायण ज्ञानराज महाराज, हितेश्वर महाराज, सर्व महाराज कुटुंबीय आणि त्यांच्या सर्व घरातील कुटुंबीय महिला आणि सर्व महाराज कुटुंबीय सर्व एकत्र येऊन बैलाची विधिवतपणे स्वामी आणि ब्राह्मणाच्या मंत्रघोषामध्ये त्यांची पूजन करतात. बैलाची त्याच्या बैलाला आरास करतात आणि आरती करतात आणि त्याच्याविषयीची बैलाची असणारी पूजा हे झाल्यानंतर त्याला नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य त्याला खाऊ घालण्यात येतो आणि हा बैलपोळा अगदी खूप आनंदात औसेकर महाराज घराणं आणि कुटुंबीय हे हे बैलपोळा एक वेगळ्या आगळ्या पद्धतीनं अत्यंत श्रद्धेनं सर्व भक्तगणांना एकत्रित सामूहिक पद्धतीनं हा सण साजरा करतात. हे या सणाचे वेगळं महत्त्व आहे.
शेटायचं कशाला सोडलं असेल बरं? चल बाहेर, चल बाहेर. मामा मामा थोडे आगे.
महाराज महाराज त्याला फोन करा बाबूच्या घरी.
बाबा वाजवू द्या त्याला, वाट सोडा तुम्ही.
तुझं झालं होतं ना त्याची गोकुळाष्टमीला, ती ओळख झाली त्याची आता.
आणि कॅमेरा लगेच कळतो त्यांना.
हो,
लगेच दाखवून हसायला लागले ते.
आजकालच्या पिढीला फार हे आहे ते.
विठ्ठल, अरे विठ्ठल.
मोबाईल मध्ये आहे तुमच्या सुरक्षित. अक्षर द्या मला.
शिंगा शिंगा
शिंगा ताडगावती द्या गड्याकडे, गड्याकडे द्या.
त्यांना अडकवते, तू दे एक हातात फक्त. गच्च धर बरं का.
सरका बंद कर मग. तिकडे बैल, ह्या बैलाला नाही, त्या बैलाला राहिलं, पलीकडल्या बैलाला.
अण्णा चालू करू. असल्या मिळालं सर्वाला. शिवचने वरिष्ठम सर्व कल्याण मूर्तम फरशकमलस्त शोभकेन अरुण कुसुमाला व्यालभोजनेन मम हृदय निवासम श्री गणेशम शुभलग्न.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावा का मधुरा सुरेश्वर गजो रंभा देवांगना अश्व सप्तमुखो हरिधनो शंको मृते चामुदे रत्नानी चतुर्दर्श प्रतिदिनी कुर्या सदा शुभलग्न सावधान.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै महा रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा सोऽस्म्यहं कुर्यात् सदा मंगल.
राजा भीम रुक्मिणी सनैली देखो चिंता करे ही कन्या सगुणावरा नुपवरा कोणाशी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समोर पुमने रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे कुर्या सदा मग शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा क्षोप्र वेत्रवती महासुरनदी जया गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र सरिता
कोणाला येत नाही आमचं. हम्म.
कुर्यात्.
कुर्या सदा शुभलग्न सावधान. शेवटच्या आता सावध सावधान समयो साधा समीपयसे वाग्वादान करा फलार्ध घटिका संपूर्णाली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे जो पक्षी कुलदैवता वधुवरा पुर्या सदा मग शुभलग्न सावधान.
दाखवा.
दाखवा.
निवद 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 दाखवा, निवद दाखवा, निवद दाखवा, निवद.
प्रदक्षिणा घालावं की पहिलं, प्रदक्षिणा घालू पहिलं.
बांध चिपके बांध.
काही करत नाही मी येतो. कोण काही करत
जांगो जांगला
थोडं
इकडं समोर ठेवा. वरतून घे.
घ्या घ्या एक बैलावर.
थोडं बाजूला.
इकडे बघ.
ए गीतेश्वर ये, मामा या, काका आपण या ना.
ठीक आहे, आली.
इकडे
एकट्याचा आता बघा बरं, एकट्याचा घ्या फोटो. येतोय का?
नंबर एक.
दया, त्यांना ज्ञानराज महाराजांना उभा करणार.
ए पकडा, सोड नको.
थांबा थांबा,
अरे काका मला भीती वाटायला लागली, डर लगता.
ए पिल्लू.
तिकडे ज्ञानराज महाराजाला उभा कर.
इकडे इकडे बघ, इकडे बिहाइंड the scenes.
घेतला का
तो केवढा बैल केवढा.
ज्ञानराज? धर ज्ञानराज, दोन्हीच्या मध्ये उभा कर, मध्ये मध्ये दोन्हीच्या.
गीत ये, तुला घेतो काका.
काही करत नाहीत, गरीब आहेत ज्ञानराज.
लहान.
मागचं येऊ नाही बरं का.
नाही नाही, येत नाही.
ज्ञानराज महाराजांचा एकट्याचा येते का बघा बरं. त्यांचा एकट्याचा घ्या फोटो. हो ज्ञानराज, इकडे हात लाव. ए तू सरक बाजूला. ज्ञान जरा सरक बाजूला. एकट्याचा आला का फोटो? या दोघांचा एक घ्या.
आलंय का?
सगळे उभं राहा ज्ञानराज महाराज. जावा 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 जावा, ए, जावा सवळ्यातले सगळे उभं राहा. महाराज पकडे.
फ्रॉक नीट कर का. एक मिनिट थांबा.
ज्ञानराज महाराज उभा राहा रे. ए पाटील, या इकडे. ज्ञानराज महाराज ये रे इकडे.
ये.
तीनशे रुपये दे. आता ह्यांचा ह्यांचा घ्या सगळ्यांचा.
सोडलं सोडलं.
थांब, ह्यांचा घेऊ दे.